नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यातील जे देशभरातील असेल कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वपूर्ण असा निर्णय म्हणजेच की केंद्र शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी केंद्र शासनाच्या माध्यमातून कापसांवरील आयात शुल्क झिरो टक्के करण्यात आलेल्या निर्णयाला एकतीस डिसेंबरपर्यंतचा मुदतवाढ देण्यात आलेला आहे, म्हणजेच की निर्णय घेण्यात आलेला आहे. या संदर्भातील राजपत्र अधिसूचना म्हणजेच की अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेलं होतं, ज्यांच्यामध्ये कापसावरील अकरा टक्के आयात शुल्क हे तीस सप्टेंबरपर्यंत झिरो टक्के करण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजेच की आता हे मुदतवाढ झालेली आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आयात शुल्क झिरो टक्के करण्याचा निर्णय घेतलेला आहे. एकंदरीत म्हणजे आपण जर पाहिलं तर कापसाचे जे काही असलेले भाव आहे हे कुठेतरी वाढतील अशा प्रकारची शक्यता वर्तवण्यात येत होत्या, परंतु आता तीस सप्टेंबर पर्यंत आयात शुल्क टक्के तर यांच्यानंतर कापूस हंगाम शुल्क झाल्यानंतर भाव हळूहळू वाढतील अशा प्रकारची शक्यता वर्तवण्यात येत आहे. कापसांवरील आयात शुल्क एकतीस डिसेंबर पर्यंत शून्य टक्के करण्यात आपल्या म्हणजेच की आल्यामुळे साहजिकच कापसाचे मोठ्या प्रमाणात आयात केली जाईल. यांच्यामुळे कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फटका बसणार आहे. सहा ते सात महिना म्हणजे हजार रुपये प्रति क्विंटल दराने शेतकऱ्यांना आपला कापूस हंगामामध्ये सुद्धा विकावा लागणार आहे. यापूर्वी सुद्धा आपण ह्यांचं अपडेट घेतलेलं आहे की अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी केंद्र शासनाच्या माध्यमातून कापसाच्या आयातीवरील असलेलं अकरा टक्के आयात शुल्क हे हटवण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली होती, ज्यांच्यामध्ये तीस सप्टेंबरपर्यंत हे आयात शुल्क झिरो टक्के करण्याचा निर्णय आलेला होता. म्हणजेच की अवघ्या दहा दिवसांमध्ये मुदतवाढ देण्यात आलेली होती, परंतु आता एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत हे आयात शुल्क झिरो टक्के करण्याचा निर्णय घेतलेला आहे. अमेरिकेच्या माध्यमातून लावण्यात आलेला टेरिफ या पार्श्वभूमीवरती होणारी निर्यात ही कुठेतरी खुंटणार आहे, ज्यांच्यामुळे साहजिकच हे कापड उत्पादक असतील किंवा कापड उत्पादकांना मोठा फटका बसणार आहे. म्हणजेच की कापसाचे दर जर वाढले तर आणखीनच कापड उद्योग धोक्यात येऊ शकतो. म्हणजेच की केंद्र शासनाच्या माध्यमातून या कापड उद्योगाला दिलासा देणारी एक महत्त्वपूर्ण निर्णय हा सरकारने घेतलेला आहे. मात्र यांच्यामुळे जर पाहिलं तर शेतकऱ्यांना एक मोठा फटका या ठिकाणी बसणार आहे की प्रति क्विंटल दोन ते तीन हजार रुपयाचं नुकसान निर्णयामुळे शेतकऱ्यांना होऊ शकतो. धन्यवाद.